आज अबोलीताई आपल्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारते. निवडणूक पार पडली, आरोप प्रत्यारोप झाले, काहींनी विचारांची देवाणघेवाण करत असताना आगामी काळामध्ये या शहराला आम्ही चांगल्या पद्धतीने विकसित करू, विकास कामाच्या मुद्द्यावरती देखील या शहरातल्या नागरिकांना विश्वास देण्याचा प्रयत्न केला. परंतु शेवटी लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जनता जनार्दन हे केंद्रबिंदू समजून जो काही वडगाव शहरातल्या जनतेनं कौल दिला तो स्वीकारून आपण ज्यांना 5 वर्षाकरता काम करण्याची संधी दिली किंवा ज्यांना पराभूत व्हावं लागलं, ज्यांना अपयश आलं, त्या सर्वांनाच मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्यांना देखील त्यांच्या वाटचालीला शुभेच्छा व्यक्त करतो. तालुक्याचं गाव म्हणलं तर आपल्या वडगाव शहराकडे एक वेगळ्या नजरेनं संपूर्ण तालुका पाहतो. मागाशी गणेश भाऊनं आपल्या मनोगतात उल्लेख केला, गणेश आप्पांनी केला, भास्कर आप्पांनी केला की वाढती नागरीकरण पाहता या शहरातल्या नागरिकांच्या देखील आपल्याकडनं खूप साऱ्या अपेक्षा आहेत. आज 40,000हून अधिकची नागरी वस्ती या ठिकाणी झालेली आहे आणि दरवर्षी जर पाहिलं तर किमान 3,000 पॉप्युलेशन आपल्या शहरामध्ये वाढणार आहे. किमान आता तुम्ही बिल्डर लोकांनी जर पटापट स्कीम केलं तर अजून पटापट वाढेल, परंतु किमान 3,000 पॉप्युलेशन म्हणजे 3 5 15, 15,000 इथं स्थायिक आणि फ्लोटिंग जर केलं तर आपण साधारणतः 2,000 दरवर्षी, एक जवळपास 3 5 15 आणि 5 2 10 म्हणजे 25,000 पॉप्युलेशन या 5 वर्षात फ्लोटिंग आणि इथं स्थायिक अशा पद्धतीनं राहणारं प्लस 40-45 हजार लोक, म्हणजे 60-65 हजार लोकांचा कारभार तुम्हा 17 नगरसेवक, उद्याचे 2 होणारे स्वीकृत आणि नगराध्यक्ष तुम्हा सर्वांना सांभाळायचा आहे. राज्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण महायुती म्हणून काम करतो. एक चांगल्या पद्धतीने सक्षमपणे राज्याचा कारभार सांभाळत असताना मुख्यमंत्री मोदींच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आदरणीय अजितदादा असतील, शिंदेसाहेब असतील, हे देखील काम करतायत. परंतु आता राज्यात काय चाललंय, तालुक्यात काय चाललंय हे पाहण्यापेक्षा वडगावमध्ये आम्ही काय करू शकतो, वडगाव शहराकरता किती महत्वाकांक्षी प्रकल्प आणू शकतो, प्रभागातले किंवा वार्डातले आपण कामं जी नागरिकांना आश्वासनं देऊन मतं मिळवली ती पूर्ण लवकरात लवकर कशी करता येतील, त्या सर्वांना आपण प्रयत्न करून किंवा त्यात पाठपुरावा करून याकरता अधिकचा निधी आणणं, महत्वाकांक्षी प्रकल्प मंजूर करणं ही देखील महत्त्वाची जबाबदारी आपल्याला स्वीकारून काम करायचे. मी देखील नगरसेवक होतो.
पहिल्या वेळेला नगरसेवक म्हणून निवडून आलो, विरोधी पक्षात होतो आप्पा, 4 जण आम्ही निवडून आलो, बाकी सगळे ते गणेश खांडगेंच्या पक्षाचे होते त्यावेळेला. आणि त्यात चौघ आहेत, माझ्या इथले 4 आणि गणेश भेगडे 5, आम्ही 7 गाडी आलतो. का रे गणेश भाऊ, 7 जण जवळपास निवडून आलतो. आणि राष्ट्रवादी तशी सोपी नाही, मला बसायला केबिन पण नव्हती दिली. विरोधी पक्ष नेता होतो, 1 वर्षां 2 वर्षांनंतर मला विरोधी पक्ष नेता केला पक्षानं, 8 बाय 8चीच खोली दिली, तेवढीच एक रूम.
आमच्या जवळ बसावं म्हणून खोली दिली नाही.
त्याच्या पुढचं सांगतो ना, त्या रूमला घुशीनं पोखरून त्या फरशा उचकटलेल्या होत्या. त्या फरशा मला काढायला लावल्या, नवीन फरशी टाकून फ्लोरिंग केलं, टेबल द्या म्हणलं, टेबल आणले, ते तिकडे मोडलेले टेबल आहेत, मला टेबलने कपाट पण फर्निचरवाल्याकडनं आणून तिथं केबिनमध्ये घेतलं आणि आमच्या 7-8 जणांना खुर्च्या बसायला ठेवल्या, एवढे खोडी,
तीच अवस्था झाली पहिल्यांदा.
एवढा त्रास दिला. पण मग ठरवलं, म्हणलं आपल्याला सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही. सत्तेत आल्यावरती मला पहिलं उपनगराध्यक्ष पद दिलं, पण मी तसं त्यांच्यासारखं नाही वागलो. ते विरोधी पक्षाला पण मोठी केबिन द्या म्हटलं, कारण तिथला आरडाओरडा सगळीकडे ऐकायला आला पाहिजे. पण जसं सत्ताधारी एक चाक आहे तसं विरोधी पक्षाचं दुसरं चाक आहे. या दोघांनी जर व्यवस्थितपणाने गाडा हाकला तर इथलं प्रशासन सुद्धा तुमच्या सोबत चालेल, नाहीतर तुम्ही एका बाजूला ते एका बाजूला, प्रशासन तुमची मजा बघतंय. हा काही खेळ खंडोबा करून इथल्या 60-65 हजार लोकांना वेठीस धरू नका, एवढंच मला या निमित्तानं तुम्हाला आव्हान करायचंय, तुम्हाला सांगायचं. मग आपण नगरपालिकेचा कारभार करत असताना पाणी सभापती म्हणून मी देखील काम पाहिलं केलं. आणि उद्याच्या काळात सुनील भाऊ, मी जाहीरपणे सांगतो, तुम्ही आता सगळ्यांमध्ये सिनियर आहे. शहरामध्ये 40-42 कोटी रुपयाची पाणी योजना सुरू आहे, अजून 5-10 कोटी रुपये लागले तर ते उभे करू, पण सभापती म्हणून तुम्हाला जबाबदारी स्वीकारावं लागेल. या शहराची सर्व पाण्याची व्यवस्था तुमच्यासोबत इतरांना घेऊन तुम्हाला काम करावं लागणार आहे. टेक्निकली समजते, काय अडचणी आली त्याही तुम्हाला समजणार आहे. शेवटी आपण व्यावसायिक पण आहोत आणि व्यवसाय करणाऱ्या माणसाला या सगळ्या बाबींची अडचणी किंवा त्रुटी समजतात. ही महत्वाकांक्षी योजना ही कुणा लगेच नौक्याच्या ताब्यात न देता ती जबाबदारीने जबाबदारी घेणाऱ्या व्यक्तीच्या किंवा अनुभवी व्यक्तीच्या ताब्यात आपण दिली पाहिजे. मग पाणी योजना असेल, मी चीफ ऑफिसर, तुम्ही आता किती दिवस आहात मला माहीत नाही, तुमचं प्रमोशन होईल मार्चमध्ये, फेब्रुवारी मार्चमध्ये कदाचित परत नव्याने चीफ ऑफिसर येतील. आणि जर प्रमोशन नाही झालं, तुमचा सगळ्यांना जर चांगला अनुभव आला, चीफ ऑफिसर चांगले, ते एक वर्ष त्यांना आपण परत ठेवू. का तर तुम्ही तर राहिला ना, तुम्हाला तरी पुढे मावळ सुटते. जर चांगले चीफ ऑफिसर आहेत असं वाटलं तर आणि प्रमोशन थांबलं तर त्याचा विचार करू. पण तुम्ही चांगला कारभार करता की नाही, नगरसेवक, नगरसेविका, नगराध्यक्ष हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर स्वच्छ भारत अभियानामध्ये वडगाव नगरपंचायतचा 10च्या आत नंबर आला आणि पुढच्या 3 वर्षात 5च्या आत नंबर आला तर आपण समजायचं की वडगाव नगरपंचायतचा खूप चांगल्या पद्धतीने कारभार सुरू आहे. सरळ आपल्यालाही कळलं नक्की काय करतात, का बाहेर फक्त दाखवतात वेगळं आणि आतमध्ये वेगळे, अशा पद्धतीनं करून चालणार नाही. निधीच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांकडनं सुद्धा जो काय निधी लागेल, वडगाव शहरात पाणी योजना जशी मी महत्त्वाची सांगितली त्याच पद्धतीनं शहराला एक चांगलं क्रीडांगण असलं पाहिजे. त्याकरता आपण ग्रामदैवत पोटोबा महाराजांच्या जागा तुम्ही दिली तर PMRDतून मी जवळपास 64-65 कोटी रुपयाचा त्याचा प्लॅन तयार केला, मुख्यमंत्र्यांना दाखवलं, त्यांनी होकार दिलाय. तेही काम आपलं या फेब्रुवारी मार्चमध्ये बजेटला घेतील, म्हणजे PMRDच्या एक शहरामध्ये तालुक्याचं क्रीडा संकुल होईल, पण त्यामध्ये वडगावचं देखील मोठं नाव होईल. क्रीडा संकुल, भाजी मंडई, काही ठिकाणचे DP road, काही ठिकाणी आपल्याला ओपन स्पेसमध्ये प्रत्येक प्रभागात कसे गार्डन्स करता येतील किंवा ओपन जिम करता येतील, सभामंडप असतील, ही महत्त्वाची कामं नगर परिषद, नगरोत्थान, DPDCच्या माध्यमातून आगामी काळामध्ये करण्याकरता मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मागील 4-4.5 वर्षामध्ये आपण 64-65 कोटी 52 लाख रुपये तुम्हाला रस्ते, विद्युत लाईटचे पोल असतील, शवदावाहिनी असेल किंवा पथदिवे असतील, सभामंडप असेल, याकरता तुम्हाला 65 कोटी रुपये देऊ केले. पुढच्या 5 वर्षात 100 कोटी रुपयापेक्षा अधिक निधी तुम्हाला मी देईल. पण काम केलं पाहिजे.
याच्यावरती अंकुश तर माझा असणारच आहे, कारण तुम्ही जसं मला गल्ली गल्लीने बोळा बोळाने फिरवलं मतं मागायला, तसं मी पण आज तुम्ही मला वेगळ्या पद्धतीने पाहिला, दुसरी पद्धत माहीत नसेल काहींना, पण काम करताना जनता जनार्दनाचा पैसा आहे, या पैसा हिशोब पुढच्या 5 वर्षात ज्यावेळेला आपण द्यायची वेळ येईल त्यावेळेला देखील आपण ताट मानेन दिला पाहिजे. आपण काय कामं केली याचा अजेंडा घराघरापर्यंत 5 वर्षाचा लेखाजोखा आपल्याला मांडता आला पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या काळात कोण सत्ताधारी कोण विरोधी पक्ष हे जर तुम्हाला आम्हाला बाजूला ठेवायचं असेल तर फक्त भाषणापुरतं नको. मतभेद होतात, वैचारिक असू द्या, आर्थिक नको. आणि महिला भगिनींना पण सांगतो, तुम्ही निवडून आलाय, तुमच्या घरातले नवरोबा किंवा कुणी सभागृहात इथं नको, पार्किंगला गाडीत बसवा, वर नाही आले पाहिजे. तुम्हाला गाडी येत नाही बाबा, आम्हाला जायचं नगरपालिकेत, तिथपर्यंत घेऊन जा. महिला भगिनींना नगरपालिका समजायला 4 महिने जातील, जर काय अडलं तर मी आहे, मी सक्षम आहे, पण लुडबुड करायला कुठलाही नवरोबा इथं नको, अजिबात चालणार नाही. ज्याला जो अधिकार दिलेला आहे त्याचा त्याला अधिकार बजावू द्या, त्यांना त्यांचं सक्षमपणे फ्रीडम मिळू द्या, काम करू द्या, त्यांच्या मागं मी उभा आहे. सर्वच ज्येष्ठ मंडळी आहेत. आणि दर महिन्याला नगरपालिकेची मासिक मिटिंग होताना आपण देखील एक वैचारिक पद्धतीनं बैठक घेऊन गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय कामं चांगली करता येतील याकरता जर मला काही तुम्ही कल्पना दिल्या किंवा काही जर माझ्याकडे मागणी केली तर मी त्याचा देखील विचार करेन. परंतु फक्त सुनील शेळकेनं पळून चालणार नाही, पाठपुरावा करायला सगळ्यांना हातात हात घालून काम करावं लागेल. आगामी काळामध्ये आप्पा कोण विरोधी पक्षामध्ये आहे याचा न विचार करता जर चांगल्या पद्धतीनं सगळ्यांनी हातात हात घालून काम केलं तर मी प्रत्येक प्रभागाला न्याय द्यायची भूमिका ठेवून प्रत्येकाला निधी देखील देईल. पण जर चुकीचे स्टेटमेंट कुणी केले तर मात्र माझ्याकडनं कुठली अपेक्षा ठेवू नका. शेवटी शब्द हे शस्त्र आहे आणि गावातलं गावपण टिकवताना आपण चार भिंतीच्या आतच आपण जे काही मतभेद असतील हे सगळ्यांनी संपून गावाच्या सर्वांगीण विकासाकरता पुढं आलं पाहिजे. हे नगरसेवकाकडनं किंवा गावातल्या पुढारी मंडळींकडनं देखील माझी अपेक्षा राहणार आहे. तालुक्याचं गाव म्हणत असताना एक चांगलं सुंदर शहर हे आपण करून दाखवू. त्यामध्ये कामांच्या बाबतीत अनेक आता बघू, दर महिन्याला मी पण मिटिंग घेतच राहणार आहे, कुणाची कामं काय असणार आहेत काय नसणार आहेत. आणि कामात जो पुढाकार घेईल, विरोधी पक्षातला जरी असला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ही जबाबदारी घेतो, ती जबाबदारी मी त्यांना द्यायला तयार आहे.
उद्या तुम्ही म्हणाला आम्हाला काही दिवसाकरता उपनगराध्यक्ष पद द्या, या सगळ्यांसमोर सांगतो जाहीरपणे, ते द्यायला सुनील शेळके मला मोठ्यापणा करून देईल, पण तुम्ही फक्त पदाकरता किंवा फक्त आमच्या प्रभागातली कामं करण्याकरता एकत्र आहोत असं कुणी मनात स्वार्थ न ठेवता, हे गाव माझं आहे, या गावाने मला निवडून दिलेलं आहे, या गावाने मला कारभारी केलेले आहे, हे समजून प्रत्येकाला पोटात घेऊन किंवा विश्वासात घेऊन जर पुढे चुकला तर आपण समजून घेऊन या नगरपालिकेचा कारभार केला तर ही महाराष्ट्रातली सर्वात सुंदर वडगाव नगरपंचायतची इमारत जशी करायचा प्रयत्न केला तसे हे शहर देखील करण्याचा मी प्रयत्न करीन. 100 कोटीचा शब्द दिला, अधिकचा निधी आणण्याकरता सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे किंवा उपमुख्यमंत्र्यांकडे जाऊन अजून आणण्याचा प्रयत्न करीन आणि गाव नक्कीच तुम्हाला चांगलं करून दाखवीन. आणि जसं सांगितलं की आता झालं गेलं सोडून द्या, मी सोडून द्यायला बसलोय आप्पा, आप्पा नाही या आप्पा, मी सोडून द्यायला बसतो, पण 2029ला पण तुम्ही झाले गेलं सोडून माझ्या मागे या, नाही तर माझा परत कार्यक्रम लावायला बसतो.
ते एखाद्या वेळेस तुम्ही आमच्याकडून उभे असणार आहे.
मला काय माझ्या नेत्यांनी कमी केलं पळायला नाही. सध्या मी इलेक्शनचा 2 मिनिटात विषय संपवतो. इलेक्शनचा असा किस्सा सांगतो. दिवसात मी 3-3 4 वेळा पट्ट्या बदलायचो, गडीत भाजपची, गडीत घाटळाची, गडीत शिट्टीची, अजून एक कुठला तरी पक्ष होता, पंजा पण घातला, पंजाची 4-4 5-5 पट्ट्या बदलायचो. काय करणार आता, आपणच अशा पद्धतीनं लोकशाही चालवली आहे. ठीक आहे, आता ते त्या जाणं योग्य नाही, परंतु निवडणुकीचा काळ वेगळा असतो, पण 5 वर्ष जबाबदारीनं आपल्या सगळ्यांना काम करावं लागेल. मी मनापासून मृणालताई तुला देखील तुझ्या वाटचालीला शुभेच्छा व्यक्त करतो. खूप खेळीमेळीनं जो काही तुझा पराभव झाला तरी तो स्वीकारला आणि तू ज्या पद्धतीनं आज समाजापुढे ॲडव्होकेट जरी असली तरी तू नगरपालिकेत सुद्धा तुलाही काही अडचण वाटली तर मी तुझ्या मागे सुद्धा उभा आहे. तू बिनधास्त पुढे ये, ॲक्टिव्हली काम करा. आता हे सगळे रिटायरमेंटच्या गाड्या आहेत, 1 2 3 4 तिथे बसले, या वर्षभरात सगळे रिटायर करू आपण, तू काळजीच करू नको. काय पण रे भाऊ, काही रिटर्न केल्याशिवाय आपल्याला संधी देणार नाही.
पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे, युथ म्हणजे युवती असतील, युवक असतील, एक चांगल्या चांगल्या आयडिया त्यांच्याकडे आहेत. आपण शहर कसं डेव्हलप करू शकतो, आपण वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी कशा आणू शकतो AIच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीतून एक चांगलं सॉफ्टवेअर आता सुद्धा वेगवेगळे नवीन आलेत, त्यातून सुद्धा एक चांगलं काम करण्याची पद्धत या नवीन युवक युवतींकडे आहे. मी परवा सुद्धा हार्डली 16-17 वर्षाचा एक तरुण होता, त्यांनी मला सॉफ्टवेअरमध्ये दाखवला, म्हणजे त्यांनी प्रोजेक्ट तयार केला होता. मला मी कचऱ्याच्या बाबतीत कसं काम करू शकतो किंवा बाकीच्या रस्त्यांच्या बाबतीत आपण डेव्हलप करताना काय केलं पाहिजे, अशा नवीन नवीन आयडिया घेऊन जर युवक युवतींना एकत्र केलं तर अधिकची चांगली प्रगती किंवा अधिकची चांगली क्वालिटी कामामध्ये आपल्याला आणता येईल. नवीन नवीन आयडिया घेऊन एक चांगले शहर डेव्हलप करता येईल. म्हणून उद्याच्या काळामध्ये सर्वच नवीन तरुण पिढीला या राजकारणामध्ये पुढं आणताना त्यांच्या ज्या काही नवीन आयडिया घेऊन आपल्याला काम करता येईल ते देखील आपण करण्याचा प्रयत्न करूया. मी मनापासून अबोलीताई तुला वाटचालीला तुझ्या शुभेच्छा व्यक्त करतो. तूही चांगलं संघटन करणारी माझी भगिनी आहे. मोर्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या शहरातील शेकडो माझ्या महिला भगिनींना तू एकत्र केलं आणि त्यातून वेगवेगळे रोजगार देखील देण्याचा प्रयत्न केला. नगरपालिकेच्या माध्यमातून बचत गट ही सुद्धा एक चांगली कन्सेप्ट आहे. बचत गटातून सुद्धा काही निधी देता येतो, काही आपल्याला वेगवेगळे प्रकल्प देता येतील, ते देखील तुम्ही एकत्रपणाने बसून कसा निर्णय घ्यायचा तो घ्या आणि सर्वांना सर्वसमावेशक अशा पद्धतीनं बरोबर घेऊन सर्व धर्माला, सर्व समाजाला, सर्व व्यक्तींना न्याय देण्याची भूमिका तुम्हा सर्वांची असली पाहिजे. कुठल्याही जाती धर्माचं राजकारण या शहरामध्ये करू नका, सर्वांना बरोबर घ्या. मध्यंतरी काही जैन समाजाची मंडळी येऊन भेटली, आरक्षणाचा एक मुद्दा होता, ते एक फक्त माझ्याकडनं आरक्षण बदल करायचा राहिलाय, तो एक फक्त चीफ ऑफिसर तुम्ही ते तसंच ठेवलं. आपण बाजारपेठेतला DP road कमी करा सांगितलं, ते कमी केलं. काही ठिकाणची आरक्षणं बदलली, पण जैन समाजाची कुठेतरी एक जागा आहे त्याच्यावरचं आरक्षण तुम्हाला मी सांगितलं ते बदला, ते माझं पत्र द्या वाटलं पण ते बदलून टाका. कुठलाही समाज या शहरात दुखावता कामा नये, ते देखील आपण जबाबदारी घेऊन काम करावं, एवढंच या ठिकाणी माझा भावना व्यक्त करून अबोलीताई पाठपुरावा कर, जेवढा लागेल निधी तेवढा निधी तुला द्यायला हा तुझा भाऊ खंबीरपणे उभा आहे, काळजी करू नको. माझ्या अंगावर काय आणून टाकायचं तो टाका, मी तेवढं झेलून काम करेन, पण टॅक्स पण वसूल करा.
नाही तर तुमची वसुली 25% आणि आमदारांनी 75% असं नका करू. तुम्ही मंडळी काय करता, पगार, लाईट बिल, मेंटेनन्स एवढं भागलं पास झालं. तुम्ही डेव्हलपमेंट करताना तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने टॅक्स कसे आकारता येतील, कोणालाही टॅक्स अधिक न आकारता परंतु आपलं नगरपंचायतचं उत्पन्न कसं वाढवता येईल ते वाढवून सुद्धा अधिकचा टॅक्स किंवा कर नगरपालिकेत आला तर चांगली कामं तुम्हाला करता येतील. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्याच वतीनं नगराध्यक्ष अबोलीताईला, उद्याच्या आमचे उपनगराध्यक्ष, आमचे एवढंच पुरतं आपण आमचे उपनगराध्यक्ष आणि सर्वच 17च्या 17 नगरसेवक नगरसेविकांना मनापासून त्यांच्या वाटचाल शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्याकडं येताना कुठली शिफारस लागत नाही, डायरेक्ट येत जा, भेटत जा, काय काम असेल तर सांगत जा, पण आपलं स्वतःचं काम नाही तर जनतेचं काम घेऊन या. तुम्हाला सुनील शेळके पुढे कमी पडणार नाही विश्वास थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.